नमस्कार लीड महाराष्ट्र या बातमीपत्रात आपले स्वागत आहे पोलीस मुख्यालय सांगली येथे पोलीस स्मृतिदिन परेड दोन हजार पंचवीस संपन्न दिनांक एकवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी पोलीस मुख्यालय सांगली येथील शहीद स्मारक येथे पोलीस स्मृती दिन परेड संपन्न झाली दिनांक एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ या दिवशी लडाख येथे हॉट स्प्रिंग या ठिकाणी केंद्रीय राखीव पोलीस दलातील दहा शूर शिपयांच्या तुकडीवर चिनी लष्कराच्या सैन्याने पूर्वतयारीशी हल्ला केला त्या दहा शूरवीरांनी शत्रूशी निकराची लढत देऊन देशासाठी आपला देह धारातीर्थी ठेवत तेव्हापासून एकवीस ऑक्टोबर हा दिवस देशातील सर्व पोलीस दलाच्या वतीने पोलीस स्मृतिदिन म्हणून पाळला जातो पोलीस स्मृती दिनाचे दिवशी एकाच वेळी देशातील सर्व पोलीस मुख्यालयाचे ठिकाणी एक सप्टेंबर ते एकतीस ऑगस्ट या एका वर्षाचे कालावधीत ज्या पोलीस अधिकारी व अंमलदारांना आपले कर्तव्य बजावत असताना वीरमरण आले त्या सर्वांना आदरांजली वाहण्यात येते दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीतील देशातील सर्व राज्यातून एकूण एकशे एक्क्याण्णव पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी आपले कर्तव्य बजावत असताना देह धारातीर्थी ठेवले त्या सर्व शहीदांना आदरांजली अर्पण करण्यात आली तसेच सदर परेडचे नेतृत्व श्री बाळू तात्या आलदर राखीव पोलीस निरीक्षक पोलीस मुख्यालय सांगली यांनी केले सदर परेडमध्ये तीस पोलीस अंमलदारांचे सशस्त्र पथक सहभागी झाले होते सदर पथकाने परेडच्या वेळी हवेमध्ये बंदुकीच्या फैरी झाडून शहीदांना मानवंदना दिली त्यावेळी सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी गणवेशावर पोलीस ध्वज दिवसाचे स्टिकर लावले होते सदर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली हे उपस्थित होते तसेच श्री प्रनिल गिल्डा उपविभागीय अधिकारी मिरज विभाग श्री संजय मोरे पोलीस उपअधीक्षक मुख्यालय हे उपस्थित होते तसेच सदर कार्यक्रमासाठी अन्य पोलीस अधिकारी पोलीस अंमलदार मंत्रालयीन स्टाफ हजर होते सदर कार्यक्रमाचे मुख्य संचलन सेवानिवृत्त पोलीस उपअधीक्षक बाळासाहेब माळी यांनी केले सदर कार्यक्रमामध्ये शहीदांच्या नावे वाचन श्री दीपक भांडवलकर सहाय्यक पोलीस निरीक्षक आर्थिक गुन्हे शाखा व श्री कुमार पाटील पोलीस उप निरीक्षक स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागीय एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत कर्तव्य बजावत असताना विविध राज्यातील निमलष्करी दलामधील ज्या पोलीस अधिकारी व अंमलदार यांना असीम देहनिष्ठेने आपले कर्तव्य बजावत असताना वीरगती प्राप्त झाली त्या वंदनीय वीरश्रेष्ठांना श्रद्धांजली अर्पण करण्याकरता आज आपण इथे जमलो आहोत त्या वीर जवानांची नावं आता वाचण्यात येतील त्यांच्या पवित्र स्मृतींना मी आपण सर्वांच्या वतीनं विनम्रपणे अभिवादन करतो जय हिंद